किती हे? सांगा मोठ्याने. खडे. आपण दररोज खड्याबरोबर काहीतरी वेगवेगळं खेळतो की नाही? आज आपण याच्या मदतीनं आपण एकक म्हणजे सुट्टा. आता आहे ना, मी संख्या लिहिते बघा, वाचा बरं. किती येथे? 24. एकक सांगा मला किती आहे याच्यातला? 4. म्हणून मी त्याच्या डोक्यावर लिहिलं एकक. आणि 2 काय आहे? दशक. शाबाश. आता तुम्हाला माहिती आहे का, एककाला दुसरं नाव सुट्टे. एककाला दुसरं नाव काय? सुट्टेला पक्क लक्षात ठेवायचं. आता पहा, सुट्टे म्हणजे आपण सुट्टे नाणी नसतात का, एक एक दोन दोन रुपये, एक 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 एक, हा ते सुट्टे एकक. आणि हा दशक म्हणजे एक दशक म्हणजे 20, एक दशक म्हणजे 10, दोन दशक म्हणजे 20, तीन दशक म्हणजे 30, चार दशक म्हणजे 40, पाच दशक म्हणजे 50. मग आता इथे किती दशक आहे? दोन दशक. हा, आता आपण हे खडे याच्यावर मांडायचे. 4 किती आहेत? एकक. 4 किती आहेत? एक. आता मी फक्त 4 मांडणार याच्यावर खडे. किती? 1, 2, 3 आणि हे झाले 4 एकक. आणि दशक किती येतं? 2 दशक. म्हणजे मी इथं खडे किती मांडायला पाहिजे? 2 दशक म्हणजे किती? आणि तुम्ही मोठ्याने म्हणायचं ना, 1
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
20. बघा मी किती खडे मोजले? 20 मोजले. म्हणजे किती दशक झाले? किती दशक झाले?
2
दशक. हे दशकच्या खाली किती आहे? 2. पण याची किंमत किती आहे? 20. आता हे 20 आहेत हा. या 20 मध्ये जर मी 10 10चा गठ्ठा करायचा असला मला तर किती किती खडे घ्यावे लागतील 20 मध्ये? 10 बाजूला काढायचे, 10 बाजूला काढायचे. 2, 3, दोघं दोघं मोजू नका. हा,
6, 7, 8, 9, 10.
10. आणि हे राहिले 10. म्हणजे हे 10चा एक गठ्ठा आणि हा 10चा एक गठ्ठा म्हणजे किती झाले? 20. या 2 दशकामध्ये एक एक दशकाचा किती गठ्ठा झाले? किती गठ्ठे झाले? 2 झाले एका एका दशकाचे. आता पहा, मी आता दुसऱ्या याच्यातून बाजूला घेतली, दुसरी संख्या लिहिते आता. किती लिहिले? 17 लिहिले. आता याच्यातलं एकक किती आहे? 7. म्हणून याच्या डोक्यावर एकक लिहिलं. दशक किती आहे? 1. याच्या डोक्यावर दशक लिहिलं. आता एकक म्हणजे काय? एकक म्हणजे काय? मग आता इथे किती सुट्टे मांडायचे? मांड बरं वैष्णवी 7.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7. 7 मांडले सुट्टे आणि इकडून मांडायचे एक दशक. म्हणा एक एक दशक म्हणजे किती खडे घ्यायचे?
3, 4, 5,
किती? ऐका ऐका अगोदर. एक दशक म्हणजे खडे. हा, मग आता खडे 10 मोजा.
6, 7, 8, 9, 10.
शाबाश. हे 10 म्हणजे किती दशक? एक दशक 10 आणि 7 एकक 7, म्हणजे एक दशक आणि 7 एकक म्हणजे किती झाले?
17.
बघा गंमत आहे का नाही? म्हणजे सुट्टा आणि दशक मिळून ही संख्या तयार झाली. 100 पर्यंत किती अंकी संख्या आहे?
2.
2 अंकी. 3 अंकी किती संख्या आहेत 100 पर्यंत? एकच आहे. कोणती?
100.
मग आता आपल्याला या 100 पर्यंतच्या अंकामध्ये एकक आणि दशक. जर मी आता याच्यातले एवढे खडे घेतले, 40 घेतले, 30 घेतले, 30 जर मी खडे घेतले, हा नीट ऐका, तर 10 10चे किती गठ्ठे होतील?
3.
3. हा? आता किती खडे येते मोज?
4.
मोज. 5, 6, 7,
8, 9, 10, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
11, आता बघा खडे मी 21 घेतले. आता याच्यातले फक्त गौरवने 10 काढायचे आणि यांनी आर्यनने 10 बाजूला काढायचे, आपले आपले त्यातून मोजून. बरोबर काढले. खडे किती घेतले होते मी?
21.
21. म्हणजे 10 यांनी घेतले गौरवने आणि 10 आर्यनने घेतले. म्हणजे एक दशकाचा एक गठ्ठा 10, दुसऱ्या एककाचा दशकाचा एक दशकाचा एक गठ्ठा 10 आणि 10 किती झाले?
20.
आणि हा एक, म्हणजे त्यांनी बरोबर त्यांचा एक एक दशकाचा एक एक गठ्ठा तयार केला. म्हणजे सुट्टे आणि दशक हे आपल्याला असं वस्तू रूपात कोणतीही वस्तू दिली, चिंचोके, खडे, आणखी मणी, ठीक आहे नाही? आपण वेगवेगळ्या वस्तू म्हणतो की नाही, चमचे, असं आपल्याला कळायला पाहिजे. कोणती वस्तू घेऊन आपण दशकाचा गठ्ठा, 5 दशक म्हणजे किती वस्तू पाहिजेत? वस्तू किती पाहिजे? बरोबर आहे, 50 पाहिजे. 6 दशक म्हणलं की किती वस्तू पाहिजे? 7. 7 दशक म्हणलं की 3 दशक म्हणलं की हा, पक्के लक्षात ठेवायचे.
70. 30.
मग आपल्याला एकक कळतो म्हणजे सुट्टा कळतो आणि दशक पण कळतो. लक्षात आलाय? तुमच्यासाठी जोरात 3 टाळ्या. शाबाश की पण
शाबास, शाबास, शाबास.
छान.